नगर पाथर्डी रस्त्यावर वाहतुकीची कोंडी. अहिल्यानगर येथील भिंगार शहरामधून जाणाऱ्या नगर पाथर्डी मार्गावर वाहतुकीचे नियम पायदळी तुडवत वाहतूक सर्रास सुरू असते. परिणामी मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी पाहायला मिळते. रस्त्याच्या कडेला लावण्यात आलेल्या गाड्या, बाजूला मांडलेली दुकाने, फेरीवाले, विचित्र पद्धतीनं लावलेली वाहनं यामुळे सदरील मार्गावर नेहमीच वाहतुकीची कोंडी होत असते. या ठिकाणी अवजड वाहने, बसेस, चारचाकी वाहने व इतर छोटी मोठी वाहने यांची नेहमीच वर्दळ असते. त्यातल्या त्यात रविवारी सुट्टी असल्यामुळे तर तोबा गर्दी असते. ही कोंडी एक प्रकारे ग्रहण असून नागरिक त्रस्त झालेत. स्थानिक प्रशासनानं यावर ठोस उपाययोजना करायला हवी, पण असं काही होताना दिसत नाहीये. अहिल्यानगर प्रतिनिधी सागर साळवे, अहिल्यानगर, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.